पवित्र दिनी आपण मोठ्या संख्येने जे आहे नमाज अदा करण्यासाठी आपण इथे जमलात. मी भुजबळ कुटुंबियांच्या वतीने आपल्या सर्वांना मनापासून या रमजानच्या ईद निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आता जसं आपण सर्वांनी ऐकलं, मौलाजींनी सांगितलं की बाबा प्रेम, एकता, बंधुभाव हा आपण जे आहे कायम ठेवला पाहिजे आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये, आपल्या शहरामध्ये सुख समृद्धी नांदावी ही प्रार्थना जी आहे आपण सर्वांनी केली. आणि आपण सर्वजण जे आहे एका ठिकाणी जे आहे एकत्रपणे राहत असताना एकमेकांना त्रास होणार नाही, परंतु एकमेकांना जे आहे सहाय्य करायची भूमिका जी आहे आपण सर्वांनी ठेवली पाहिजे आणि ती आजपर्यंत आपण सर्वजण करत आलात. त्याबद्दल आजच्या या ईदच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये असंच प्रेम आणि बंधुत्व आपण सर्व मिळून टिकूया हीच आजच्या दिनी प्रार्थना.
धन्यवाद. दुआ निश्चितच अल्लाह कबूल करेल. आपल्या सर्वांना परत एकदा होळकर परिवाराच्या वतीने, लासलगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आपल्या सर्वांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.